Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पत्रकार अनिल थत्ते यांनी गिरीश महाजन यांच्याबाबत केलेल्या बातमीच्या आधारे मी त्यांच्यावर आरोप केले आहेत. यावेळी महाजनांनी मला नव्हे तर अनिल थत्ते यांना पुरावे मागावेत, असे प्रतिआव्हान आमदार एकनाथराव खडसे यांनी मंत्री महाजन यांना दिले आहे. पहा याबाबत खडसेंची भूमिका. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
गिरीश महाजन यांनी असा आरोप केला की मी जर
एका IAS महिला अधिकाऱ्याशी गिरीश महाजनांचं बोलणं झालं, हा आरोप मी स्वतः केलेला नाही. हा आरोप गगनभेदीचे अनिल थत्ते यांनी केलेला आहे आणि त्यांनी त्यामध्ये अमित शहांचा उल्लेख केलेला आहे की अमित शहांकडे या संदर्भामध्ये CDR उपलब्ध आहे असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे उगाचच गिरीश महाजनांनी माझ्या नावाचं नाव घेऊन आदळआपट करण्याची काही आवश्यकता नाही आहे. त्यांनी या ठिकाणी पुरावे मागायचे असतील, अन्य काही सांगायचं तर अनिल थत्तेंशी मागावे ना, नाथाभाऊला कशाला पुरावे मागत राहत आहेत. आणि त्यामध्ये अनिल थत्तेंचं जे आहे तर त्यात तथ्य आहे की नाही तथ्य आहे हे तुम्ही शोधा. अन्यथा अनिल थत्तेंवर काही कारवाई करायची असेल तर ते तुम्ही करा, पण उगाच नाथाभाऊचं नाव कशाला घेता. नाथाभाऊनं कधी तुमच्यावर ॲलिगेशन या संदर्भामधले केले नाही की IAS अधिकाऱ्याच्या बरोबर तुमचं बोलणं झालं आहे असं कुठलाही आरोप मी केला नाही. तो अनिल थत्तेंच्या त्या चॅनलचा हवाला देऊन मी बोललो होतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.